नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यात मेट्रोचं जाळं विस्तारत आहे. अनेक नव्या मार्गिका लवकरच पुणेकरांच्या सेवेत येणार आहेत. त्यापैकीच एक भुयारी मार्ग म्हणजे पुण्यातील धनकवडी परिसरात असलेल्या सद्गुरू शंकर महाराज मठाच्या खालून जाणार होता. या मार्गाच्या संकल्पित आराखड्यावर अनेक भक्तांनी आणि शंकर महाराज समाधी ट्रस्टनी आक्षेप घेतला होता. या सगळ्याच भक्तांच्या भावनांमुळे हा मार्ग वळवण्याचा निर्णय आता महामेट्रोकडून घेण्यात आलाय. याविषयीची माहिती ट्रस्टचे विश्वस्त सुरेंद्र वाईकर आणि प्रताप भोसले यांनी दिली आहे. स्वारगेट ते कात्रज भुयारी मेट्रो मार्गावरील संकल्पित भुयारी मार्ग श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी मठाच्या खालून जाणार होता. मात्र मठाचा परिसर, गाभारा व मठाच्या बाहेरून हा मार्ग केला जावा अशी मागणी पुण्यातील अनेक गणेश मंडळांनी व समाधी ट्रस्टने केली होती. त्याचबरोबर मठाच्या जवळ असलेल्या मेट्रो स्टेशनला सद्गुरू शंकर महाराज यांचं नाव देण्यात यावं अशी मागणीही केली होती. या संदर्भात सविस्तर पत्र लिहून ते पुणे मेट्रोच्या संचालकांना पाठवण्यात आलं होतं. त्याचबरोबर 35 गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि शंकर महाराज मठाच्या ट्रस्टच्या वतीनं पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदनही देण्यात आलं होतं. संकल्पित भुयारी मार्ग हा मठाच्या परिसरातून वळवण्यात यावा, जवळच्या मेट्रो स्टेशनच्या नामकरणाबाबत आणि मेट्रो मार्गामुळे मठाच्या बांधकामाला कोणताही धोका निर्माण होणार नाही याविषयी लेखी आश्वासन देण्याची मागणी महामेट्रोचे संचालक अतुल गाडगे यांच्याकडे केली होती. या मागण्या मान्य करून त्या संदर्भातील पत्र महामेट्रोने शंकर महाराज समाधी ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाला दिलंय. सद्गुरू शंकर महाराज मठाच्या खालून जाणारा मेट्रोचा भुयारी मार्ग वळवण्यात येणार असल्याचं आश्वासन मेट्रोच्या वतीनं देण्यात आलंय. मात्र त्यानुसार खरंच हा मार्ग वळवला जातो का आणि जर हा मार्ग वळवायचा झाल्यास नवीन मार्ग कुठून असणार हे प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यामुळे या संदर्भातली माहिती कधी समोर येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.